नमस्कार, मी एज आर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, हा एस एस एन या व्हरायटीचा बोरगाव गाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणचा हा प्लॉट आहे. हा प्लॉट साधारण फुटायला थोडासा लेट फुटल्यामुळे आणि या ठिकाणी थ्रिप्सचा थोडासा प्रादुर्भाव आपल्याला जाणवत आहे. खालच्या बाजूची जी सुरुवातीची जी पानं आहेत त्या ठिकाणी थोडंसं वाटी आकार किंवा खवले खवले आकार स्वरूपाची पानं या ठिकाणी थोडीशी उद्भवत आहेत किंवा उडद्याचाही प्रादुर्भाव झालेला या ठिकाणी दिसत आहे. याचं कारण काय, थोडंसं फवारण्यांचं संतुलन म्हणजे व्यवस्थित नसणं, एक दोन फवारण्या मागे पुढे होण्यानं किंवा एखादी फवारणी गॅप पडण्यानं, थ्रिप्सवरच्या फवारण्या झाल्या नसल्यानं हे होऊ शकतं. त्या अनुषंगाने आपल्याला इथं थ्रिप्सच्या चांगल्या फवारण्या घेणं आता इथून साहजिक आहे. चांगल्या स्वरूपाच्या फवारण्या याच्यामध्ये आपण उडद्यासाठी डेंटासू वगैरे असेल, त्याचबरोबर रिजेन फिप्रोनिल पन्नास टक्के यासारखी औषधं आहेत, इमिडाक्लोप्रिड आहे किंवा यमराज जी एस पी कंपनीचे जे की ब्लॅक थ्रिप्सवरती काम करतं, अशा स्वरूपाची औषधं आपण आलटून पलटून फवारणीद्वारे घेणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला ड्रीपद्वारे देखील खतांचं व्यवस्थापन गरजेचं आहे. आणि फवारणीमध्ये मिक्स मायक्रोन्युट्रिएंट, ज्याला आपण चिलमिक्स कॉम्बी, चिलॉन कॉम्बी असं म्हणतो, या फवारण्या साधारण एक ग्राम या प्रमाणात आपण घेणं गरजेचं आहे. आणि खालून ड्रीपद्वारे सध्या मॅग्नेशियम सल्फेट असेल किंवा तेरा झिरो पंचेचाळीस असेल किंवा त्याही पुढे जाऊन जे आपण अन्नद्रव्यांची स्लरी सांगितलेली आहे, magnesium sulphate, zinc sulphate, ferrous sulphate, त्याचबरोबर amino acid, fulvic acid, sweet acid या ज्या काही घटकांचा एकत्रित कॉम्बिनेशन दोनशे लिटर पाण्यामध्ये करून आपल्याला पाच दिवस ठेवून त्याच्यानंतर पुढे आपल्याला वीस वीस लिटरने एक एकरसाठी आपल्याला ही स्लरी द्यायची आहे. आणि ही स्लरी दिल्याने आपल्याला पानाची सशक्तता वाढते, पान मजबूत होतं, त्याचबरोबर पानाला थ्रिप्स देखील त्या ठिकाणी चिकटणार नाही किंवा थ्रिप्सचा अटॅक होणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ज्यावेळेस आपली सबकेन होईल, विरणीच्या पुढे जाऊन सबकेन आपण करतो, सहा सात पानावरती आपली सबकेन होते आणि त्या सबकेनमध्ये आपल्याला सबकेन झाल्यानंतर सुपर फाय जी ह्या टॉनिकची फवारणी टाकायची आहे. हे टॉनिक काय करतं तर पानाला मजबूत बनवतं, पान हिरवगार बनवतं आणि पानाची थोडीशी जाडी वाढवतं आणि त्यामुळे होतं काय, थ्रिप्स चाटत नाही किंवा पानाच्या वाट्या होत नाही. हे त्या सुपर फाय जीचं काम आहे. आणि जर आता आपल्याला एखादी फूट एकदमच फास्ट पळते किंवा आपल्या वेलीमध्ये झाडांमध्ये विगर वाढल्यासारखं दिसत आहे, त्यावेळेस आपण अर्धा ते एक एम एल या प्रमाणामध्ये लोकलसाठी जर असेल आपला प्लॉट तर लिहोसिनची फवारणी घेणं गरजेचं आहे. किंवा त्याही पुढे जर आपल्याला टिल्ट सारख्या औषधाचं शंभर लिटर पाण्यासाठी दहा एम एल एवढं प्रमाण घेऊन तेही आपण औषध वापरू शकता, जेणेकरून आपल्याला पेऱ्यातलं अंतर चांगलं ठेवता येईल, कमी ठेवता येईल आणि चांगली सूक्ष्म घड निर्मिती आपल्याला भविष्यामध्ये होईल. या ज्या काही गोष्टींची काळजी घेऊन जर आपण आपल्या द्राक्ष बागेमध्ये एप्रिल छाटणीनंतरचं नियोजन केलं तर हमखास शंभर टक्के गॅरंटीने आपल्याला ऑक्टोबर छाटणीमध्ये चांगली मजबूत आणि सशक्त द्राक्ष घड, सूक्ष्म घड आपल्याला आपल्या द्राक्षवेलीमध्ये पाहायला भेटतील. तर मित्रांनो, सांगितलेलं नियोजन नक्की करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Farmingo Crop Careचं आपलं एप्रिल छाटणीचं जे शेड्यूल आहे हे शेड्यूल नक्की आपण डाउनलोड करा किंवा आमच्याकडे तुम्ही त्या शेड्यूलची मागणी करण्यासाठी खाली दिलेल्या नंबर नंबरवरती कॉल करा किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क करा. यामध्ये तुम्हाला खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन अशा स्वरूपाची तीन पी डी एफ आणि ई बुक भेटतील. तसंच ऑक्टोबर छाटणीपर्यंत तुम्हाला संपूर्णपणे व्हिडिओ कॉल आणि फोन कॉल ॲक्सेस तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटेल. यामध्ये तुम्ही आमच्यासोबत कनेक्टेड राहू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ हे पाहत चला. धन्यवाद.